आजच्या भागामध्ये आपल्याला ई म्हणजे दुसरी वेलांटी स्पेलिंग तयार करायला शिकायचे आहे. कशाचं शिकायचे आहे? दुसऱ्या वेलांटीच्या. दुसरी वेलांटी म्हणजे ई. तर ई ला कोणतं इंग्रजी अक्षर आहे? Double E.
E.
E E E लिंबूचं म्हणजे दुसरी वेलांटी, त्याला कोणतं इंग्रजी अक्षर आहे? Double E.
Double E.
आणि पहिल्या वेलांटीला I.
I.
तर बघा, जर आपण ह्या दुसऱ्या वेलांटीला पण आय वापरलं तर आपला शब्द चुकत नाही. डबल ई वापरलं तरी चुकत नाही आणि आय पण वापरलं तरी चुकत नाही.
चालू. चुकत नाही.
बरेच बरेच जण दुसऱ्या वेलांटीला सुद्धा आयच आयच वापरतात. काय वापरतात? आय वापरतात. म्हणजे तुम्ही आय वापरलं तरी तुमचं स्पेलिंग चुकत नाही आणि डबल ई वापरलं तरी चुकत नाही.
चुकत नाही.
लक्षात आलं? बघा, आता पहिला शब्द कोणता आहे? दीपाली.
Deepali.
हम्म बघा,
D I D I I
हा सांग अनन्या. थांब थांब, अनन्या उठली ना आधी. हा हा बघा, नावाचं पहिलं अक्षर कॅपिटल काढायचं, हा नियम विसरायचा नाही.
D I
हा D I, हा पी ए,
D I P A L L double E.
हा एल डबल ई किंवा मग आय लिहायचं. बघा, दीपालीच्या स्पेलिंगला सहसा आयच वापरतात बरेच जण. दुसऱ्या वेलांटीला I I वापरलं तरी चुकत नाही.
S A
थांबा थांबा, बघा D I P A L I हे असं लिहिलं तरी तुमचं स्पेलिंग बरोबर येते.
चालते.
लक्षात राहिलं? दीपालीचं spelling D I P A L I हे लिहिलं तरी पण बरोबर येते, D I P A L double E हे लिहिलं तरी बरोबर येते.
O चालते.
हा सांग ना अनन्या.
S A
हा सचिनचं स्पेलिंग एस A S A C H I किंवा एन.
C H I N
तर मला वाटतं सगळ्यांनी आता या ठिकाणी सचिनचं स्पेलिंग असंच लिहिलं जाते. मी म्हणजे आतापर्यंतच्या माझ्या अनुभवामध्ये सचिनच्या स्पेलिंगमध्ये डबल ई नाही वापरलेलं जात कुठं. तर आपण सुद्धा काय करू मग, त्या दुसऱ्या वेलांटीला आपण आयच लिहू. आपण काय करू, दुसऱ्या वेलांटीला आय लिहू.
I लिहूया.
हम्म बघा, सचिनच्या स्पेलिंग मध्ये डबल ई कुठंच नाही वापरलेला आजपर्यंत, म्हणजे मी पाहिलेलं ह्याच्यामध्ये बरं का, डबल ई वापरलेला नाही, आयच लिहिले. म्हणजे दुसऱ्या वेलांटीला आय लिहिलं तरी चालतंय, तुमचं उत्तर शब्द चुकत नाही किंवा तुमचं स्पेलिंग चुकत नाही, लक्षात ठेवा.
नाही.
हा सांग मग Mayur.
T A T A
T A Tanaji, T A ताचा टी ए, हा नाचा N A, हा आणि जे I जीचा J I, T A N A J I.
N A J I J I J I
म्हणजे पहिली वेलांटी दुसरी वेलांटी दोन्ही अक्षर दोन्ही याला आय वापरलं तरी चालतं, चुकत नाही.
P I P I I I
हा हा पीला G P I A गोंधळ नाही करायचा. हा R A J हा जे आय किंवा जे double E.
J J double E J double E.
हा सांग.
S A S I S H A
हा, शला. हा, एस एच I A काय?
I I
S H
हा, एस एच I वाला.
V A
हा, आणि जीला?
J I J I
G I double E.
हा, J I, S H I V A J I. हा, रागिनी. सांग.
R A R A G I N double E.
राग R A G I N double E किंवा मग काय लिहायचं? आय लिहिलं तरी चालते.
चालतंय.
आर ए जी किंवा हे असं लिहिलं तरी चालते.
R A R A
Ragini. हा, राणी. हा हा
R A N double E
N double E किंवा मग काय लिहायचं?
R R N I.
R A N I. हा, वाशी सांग तू. हम्म.
V A S S
हा, V A
S
H A I
I I. हा, Vashi, V A S H I.
I.
हा, सांग.
C double S C C
झाशी, झाशी. झा झा.
Y C double S
J J
झाला.
J
हा, जेड ए किंवा मग जे एच, जे H.
J
हा हा, जे H A.
S H S H double E S H double E.
Ananya कसं चुकायली? हा, S H I किंवा डबल ई.
S H I
हा, तू सांग. हम्म, गीता.
G G G I T T A.
हा, तिला सांगू द्यायचं. जी I T A म्हणजे मला कळतं ना कोण चुकायलंय, कोण बरोबर आहे. हा, तू सांग.
C H I N C H I I N N.
हा, C H I N, चीन. C H I double N, चीन. हा, J I A V A N.
J I J V A N.
हा, जी I V A N.
N.
समजले का तुम्हाला या दुसऱ्या वेलांटीचे स्पेलिंग? हा, दुसऱ्या वेलांटीला परत सांगायले, आय लिहिलं तरी चालतंय, डबल ई लिहिलं तरी चालतंय.
Double E लिहिलं तरी चालतंय.
हा, आता ह्या स्पेलिंग काय करायचे, तुम्ही घरी लिहून आणायच्या. आणखीन देते तुम्हाला ह्या बाजू साईडला. हं? तर हे लिहून घ्या चांगल्या अक्षरात. हे आणि आणखी दुसऱ्या इथं लिहून देते तुम्हाला.